Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, एसव्हि Organics YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. आज आपण शिरोळ तालुक्यामध्ये कुटवाड या गावामध्ये आलेलो आहे. तर हा प्लॉट जो आपण बघतोय 265चा जो प्लॉट आहे तो लागण खोडवा नाही तर निडवा प्लॉटमध्ये आपण त्यांना एसव्हि Sugarban हे सोडण्यासाठी दिलेलो होतो. तर त्यानंतर ना जो बदल झाला आहे तो तुम्ही स्वतः शेतकऱ्यांच्या तोंडातून आपण ऐकणार आहोत. तर नमस्कार, आपलं नाव व गाव सांगा.
नमस्कार, मी शिवाजी तातोबा कोळी, मुक्काम कुटवाड, तालुका शिरोळ. माझा प्लॉट मी निडवा राखला ह्यो आणि ह्यो मार्चमध्ये 11 तारखेला तुटला आहे आणि त्यानंतर ऊस अगदी 11 तारखेला शेवटला तुटला ह्यो आणि अतिशय ऊस गिड्डा आणि उंची कमी होती ऊसाची या.
हां, मार्चच्या 11 तारखेला. बरं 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 बरं
आणि मी शुगर बेन 20 दिवस झालं सोडून, त्यामुळं ऊस शुगर बेन सोडल्यापासून ऊसाची काळोखी आणि ऊसाच्या कांड्या एकदम वाढल्यात.
बरं बरं हां हां
एक 4, 1 2 3 4 4 कांड्या ऊस वाढलेला आहे ऊसाला.
किती दिवसामध्ये हा तुम्हाला जो बदल जाणवतो?
शो मला बघा 20-21 दिवसामध्ये बदल जाणवला आहे.
बरं बरं. हे बघू शकताय तुम्ही इथं शेतकऱ्यांनी इथं बांधून ठेवलेलं आहे.
त्याच्या
आम्ही काय चिकट टेप लावून नव्हते.
1
ही 1 2 3 4 आणि पाचवी कांडी पेरामध्ये आहे की शेतकऱ्यांना बाबा खराच हा रिझल्ट दाखवण्यासाठी हे तुमच्या शेतकऱ्यांच्या तोंडातूनच आम्ही हा रिझल्ट तुम्हाला सांगतोय.
4 पेरामध्ये
आणि त्यानंतर पेऱ्यात जाडीत काय तुम्हाला बदल जाणवतो?
ऊसाची पेरे तर लांबी पण वाढली आणि ऊसाची जाडी आणि काळोखी अतिशय चांगली झाली आहे.
हां हां
अगदी समाधानकारक हे शुगर बेनमुळं.
बरं बरं. शुगर बन सोडल्यानंतर तुमच्या आत कोंबडी पण सुटत आहे ना?
कोंबडी पण सुटत आहे आज आणि ऊस असा एकदम रसरशीत आणि तजेलपणा आला ऊसाला, काळोखी आणि हे हिरवागारपणा आला.
बरोबर बरोबर. हो हां आलाय ना? नक्की नक्की नक्की. या तर आपण इथं त्यानंतर ना ते नरसे कृषी सेवा केंद्राचे ओनर शुभम पाटील यांनी आहेत. तुम्हाला काय बदल जातो?
तर मी यांना दिलेला तेव्हा प्लॉट पिवळा पडलेला.
तुम्ही स्वतः पहिला बघितलेला.
हो, बघूनच दिलेला आहे. आणि ऊसाची जाडी आणि पेऱ्यातले अंतर हे सगळं कमी होतं.
हां हां हां
मग आता सध्या 4 कांड्या वाढलेल्या आणि पाचवी कांडीचं पेरा वाढत आहे आणि जाडी पण वाढलेली आहे.
पेरामध्ये आहे, पेरामध्ये आहे. हां हां
आणि एसव्हि शुगरबनचा टॉप रिझल्ट आहे, एक नंबर रिझल्ट आलेला आहे प्लॉट.
बरं बरं बरं. बाकीच्या इतर शेतकऱ्यांना तुम्ही जे सोडायला सांगताय तिथं पण जो रिझल्ट आहे तो समाधानकारक.
समाधानकारक आहे अतिशय. एसव्हि अॅग्रो प्रोडक्ट हे अतिशय उत्कृष्ट प्रकारचे काम चालू आहे आणि लोक येऊन दुकानात स्वतः नावानं मागून येत आहेत दुकानात.
सर्व सर्व हां हां बरोबर बरोबर. तर ठीक आहे, धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.